Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
न्याय द्या आम्हाला, न्याय द्या गाववाले. चार वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून. व. आम्ही काय केलं कुणाचं? आमची दुश्मनी नाही, वैर नाही.
सोलापुरातील मायलेकराचा हा आक्रोश काळीज पिळवटून टाकणार आहे. मोठ्या कष्टानं पिकवलेली द्राक्ष डोळ्यात देखत उद्ध्वस्त झाल्यानं बर्डे परिवारासमोर डोंगरा एवढं संकट उभं ठाकलंय. बार्शी तालुक्यातील कोरफळेत किरण बर्डेंनी मोठ्या मेहनतीनं द्राक्षबाग फुलवली होती. कर्ज काढून शेतात पैसे घातले, पण एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. शेतात कुणी नसल्याचं पाहून अज्ञाताने विषारी औषध फवारलं. परिणामी द्राक्षाचे सगळे घड गळून गेले. झालेलं नुकसान पाहताच किरण बर्डेंच्या पत्नी आणि लेकाला अश्रू अनावर झाले.
त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे. कुठवर शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर राखून करतय.
कर्ज काढून बर्डे परिवारानं बाग उभी केली. द्राक्ष विक्रीला जाताच चार पैसे येतील, कर्ज फिटेल अशी अपेक्षा बर्डे परिवाराला होती. पण अज्ञाताने विषारी औषध फवारल्यानं सगळी द्राक्ष गळून पडली. यामुळं बर्डे परिवाराचं दहा ते बारा लाखांचं नुकसान झालंय.
का आमचं वर्ष असं माणूस करतय कोणतरी येऊन बघा. आम्ही जगायचं कसं? तात्काळ येऊन ह्या का पंचनामा करून आम्हाला न्याय द्यावा बघा. वर्षानुवर्ष आम्ही कर्ज काढून हे उभा करता व.
आता काय झालंय नेमकं? आता काय झालं?
आता ह्या का फवारली बाग आमची, ही सारी बाग तणनाशक येऊन फवारून गेले.
कधी कधी फवारली?
वीस तारखेला माझा नवरा घरला आला व सण हाय म्हणून तर राखून केलं हे कोणी.
हं. बर बर बाग म्हणजे काय नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी संध्याकाळी?
काय सध्या नाही व, नुसतं घरला आलं ना हो काही केलं. वारसा असा आहे व बाग लावली असं करतय कोणतं.
बरं, ही फवारलं ही तुम्हाला असं कसं कळालं नेमकं?
माझं पोरग बाप घरला आलं म्हणून कुठं गेलं म्हणलं आहे वडील म्हणून रानात आलं तर फवारा त्या का तिथं पुरावा हाय, फवारा ठेवून पळून गेलं पोरग दिसता.
बरं, स सगळी बाग फवारली का?
हो, समधी बाग फवारली आमची एकरभर हाय व.
किती आहे बाग ही तुमची?
कशी तरी आम्ही कष्टानं उभा केली होती.
बर.
आता आम्ही जगायचं कसं सांगा? वर्षाचं असं करतोय बघा. त्याला हो का न्याय करा आमचा, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आम्हाला न्याय द्या तुम्ही.
या घटनेनंतर कृषी अधिकाऱ्यांनी तपास केला. शेतकऱ्याचं नुकसान करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन देत अज्ञात आरोपीचा पोलिसांकडून तपास सुरू आहे.
अ, किरण बर्डे, तालुका कोरफ अ, कोरफळे, तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात इसमाने अ, तणनाशक फवारून त्याची द्राक्षबागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलेलं आहे. सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन अ, करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अ, याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापर्यंत लागलेला आहे का?
नाही, अजूनपर्यंत नाही लागलेला तपास.
द्राक्षबाग उभी करणं आणि त्यानंतर द्राक्ष पिकवणं सोपं नाही. फक्त मेहनतच लागत नाही तर मोठा खर्चही होतं. त्यामुळे कुणी जाणीवपूर्वक हे नुकसान करत असेल आणि शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेला घास कुणी हिरावून घेत असेल तर त्यावर कठोर कारवाई व्हायलाच हवी. सोलापूरहून विजयकुमार बाबरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.